निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
रस्त्याचा जेव्हा तो करूळ घाटाचा जेव्हा विषय येईल तेव्हा आपण सगळेजण एकत्र मिळून जनतेचा प्रवास सुकर कसा होईल, जिल्ह्याचा हा विकास मार्ग लवकरात लवकर कसा सुरू होईल आणि तो दर्जेदार कसा होईल, शून्य अपघात हे आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. म्हणून अठ्ठावीस डिसेंबरला जेव्हा तिकडे माझी माझी फेरी झाली, पाहणी दौरा झाला, त्यानंतर मी वैयक्तिक मी एका क्वालिटी कंट्रोल च्या डिपार्टमेंटला मी स्वतः संपर्क केला त्यांना आणि मी त्यांना विनंती केली शासकीय त्या डिपार्टमेंट की मला या रस्त्याची क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट तुम्ही द्या, कारण का क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्याच माध्यमातून आपल्याला कळेल की नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्त्यांमध्ये काय चुका केल्या आहेत, नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्ता दर्जेदार केला आहे का, कारण का कॉन्ट्रॅक्टर समोर म्हणायला काही बोलेल, तो खरं बोलेल खोटं बोलेल काही बोलेल, पण क्वालिटी कंट्रोलचा एकदा रिपोर्ट आपल्या हातात आला तर त्या आधारे आपण निर्णय घेऊ शकतो का खरंच बाबा हा रस्ता चालू आपण करू शकतो का, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का. तर त्यानुसार या अठ्ठावीस ते आजच्या तारखेपर्यंत पीडब्ल्यूडी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी तिथे पाहणी केलेली आहे. नऊ एक दोन हजार पंचवीस ला संतोष शेलार जे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे मुख्य अभियंता आहेत त्यांनी स्वतः घाट रस्त्याच्या दर्जाच्या गुणवत्ता संदर्भात पाहणी केली, तपासणी केली, त्याच्यावर सगळे अधिकारी पण त्यांच्या समोर होते.
आणि त्यांनी त्यानुसार एक क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आमच्याकडे सुपूर्द केला, तर मी मागणी केली म्हणून माझ्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हा रिपोर्ट मी आता जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवणार आहे. आणि ह्याच्यात ज्या काही सूचना, जे काही मार्गदर्शन किंवा ज्या काही त्रुटी काढलेल्या आहेत ज्याच्यामुळे ह्या रस्त्याचा सुधार उद्या होऊ शकतो आणि त्यानंतर सगळ्या ह्या शंभर टक्के गोष्टी झाल्यानंतर आपण लोकांसाठी तो रस्ता सुरू करायचा, त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकणार आहोत. प्रामुख्याने रस्त्याच्या कामासंदर्भात मी तुम्हाला ह्याची नंतर कॉपी देईन. रस्त्याच्या कामासंदर्भात ओव्हरऑल म्हणजे एकंदरीत संपूर्ण कामासंदर्भात समाधानकारक त्यांनी भूमिका व्यक्त केली आहे की ठीक आहे, क्वालिटीच्या संदर्भात चांगला रस्ता चांगला दर्जेदार बनला असला तरी दोन तीन सूचना जे त्यांनी दिलेल्या ते तुमच्यासमोर वाचून दाखवतो. सदर अहवालमध्ये ज्या ज्या ठिकाणी तीव्र वळणे आहेत त्या ठिकाणी सुरक्षेसाठी संरक्षण भिंत व आवश्यक उपयोजना करणे. म्हणजे आता ज्या सुरक्षा भिंत आहेत माझ्या अनुसार त्यांची उंची वाढवली पाहिजे आणि त्या उंची वाढल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य राहील. दुसरी टिप्पणी दिलेली आहे, ज्या ठिकाणी डोंगराकडील बाजू तोडण्यात आलेली आहे त्या ठिकाणचे लूज मटेरियल हटवण्यात यावेत, त्यामुळे वाहतुकाला वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही, ही एक सूचना कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दिलेली आहे. तिसरा, वाहतूक सुरू करण्यापूर्वी सुरक्षेबाबत सुरक्षा तज्ज्ञांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतरच तो चोवीस तासात पण येईल, अठ्ठेचाळीस तासात पण येईल, त्यानंतरच रस्ता सुरू करावा, अशा पद्धतीच्या सूचना, तीन प्रमुख सूचना त्यांनी त्याच्यामध्ये दिलेल्या आहे. आता हा अहवाल, या तीन सूचना ज्या पद्धतीने हा कॉन्ट्रॅक्टरला जिल्हाधिकारीकडून आदेश आजच्या आज जाईल त्यानुसार कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये एक दोन दिवसात सुधार करेल आणि त्या दोन तीन दिवसात सुधार केल्यानंतर हा रस्ता या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्या आधारे रिपोर्टच्या आधारे आणि जिल्हाधिकारी आणि प्रशासन आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून तो रस्ता जनतेसाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक साईड म्हणजे खालतून वरती येण्याच्या दृष्टिकोनातून ती एक साईड लोकांसाठी सुरू करू. म्हणजे आता एकंदरीत तुम्ही अगर पाहिलं तर पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. फक्त ज्या ह्या काही दोन तीन त्रुट्या ज्या क्वालिटी कंट्रोल रिपोर्टमध्ये आलेला आहे त्यानुसार आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडून शासन म्हणून प्रशासन म्हणून ते सुधार करून घेतील आणि त्यानंतर तो एक साईड जो आहे तो लोकांसाठी खुला होईल, जेणेकरून वाहतूक जे आता जे बाजारपेठाला थोडं नुकसान होत आहे लोकांना येण्या जाण्यामध्ये, कारण आता राधानगरीतून आलेला आहे तिथून पण थोडा खड्ड्यांचा विषय आहे, तो पण मी संबंधित डिपार्टमेंटला सांगून तिथे पण खड्डे बुजवण्याचे आदेश दिलेले आहेत, ते लोक पण त्या पद्धतीने प्रायोरिटीवर काम ते घेत आहेत. आणि एकदा हा घाय घाट रस्ता सुरू झाला मग त्यानिमित्त त्यानुसार जनतेला त्याचा लाभ उठवता येईल. बोला, ह्याच्या संदर्भात काय असेल तो विचार.
म्हणजे खात्याचा प्रश्न, खात्यासंदर्भात प्रश्न.
नाही, हा पहिलं होऊन दे, मग त्याच्यानंतर विचारतो ना.
अ, साहेब, या कामाला नेमकं अजून किती कालावधी लागेल आणि कधीपर्यंत सुरू होईल?
आता हत्ती काढलाय, शेपूट राहिलेला आहे. एक लेन चालू झाल्यानंतर एकंदरीत ह्या रिपोर्ट तो तुम्ही बघितला असेल, तो कामाची ती सगळी मशिनरी लागली आहे, तो फार फास्ट काम चालू आहे आणि जे काम चालू आहे ते फार क्वालिटीचं चालू आहे. आता उदाहरण आपण नॅशनल सिक्स्टी एन सिक्स्टी सिक्स हायवेवर जाऊन त्याचा बघा गाडी कधी कधी असं अशी जाते, ह्यांची गाडी चालताना बघा तुम्ही अनुभव तुम्हीच स्वतः घ्या. क्वालिटीच्या संदर्भात मला तर काय फक्त ह्या दोन तीन ज्या त्रुटी काढलेल्या आहेत बघा, आपली काय जबाबदारी आहे पत्रकार लोकप्रतिनिधी, आपली काय आपण जनतेची बाजू मांडायची असते परखड पद्धतीने. जो आपल्या वैयक्तिक त्या कॉन्ट्रॅक्टरशी काय लेणं देणं आहे का विषय राहत नाही. आम्हाला काही फॉर्च्युनर का इनोव्हाची गरज आहे का राहतच नाही. आम्हाला जनतेशी लेणं देणं आहे. म्हणून आज ह्या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्ट आल्यानंतर मी कलेक्टरांकडे देणार, कलेक्टरांना सांगणार दोन तीन दिवसामध्ये हा विषय त्याला प्रायोरिटी बेसिसवर क्लिअर करायला लावा आणि रस्ता चालू करा. म्हणजे जास्त वेळ आता थांबायची काही गरज नाही. आता आम्ही पंधरा तारीख तेव्हा बोललेलो, त्यानुसार मला असं वाटतं एक दोन दिवस मागे पुढे होतील पण ते चालू होणार. बघा शेवटी जनतेची सुरक्षा हे महत्वाची. कोणाला त्या रस्त्यावर या सगळ्या धोका पत्करून पण जायचं असेल तर ती त्यांची इच्छा आहे. शेवटी माझ्यासाठी माझ्या विरोधकांचा पण जीव महत्वाचा आहे, तर ते पण असलेच पाहिजे जिल्ह्यामध्ये. टीका झाल्याशिवाय आम्हालाही मजा नाही. म्हणून कोणी आंदोलनाच्या निमित्ताने कुठल्याही पद्धतीचे प्रयोग करू नये. त्यांचेही कुटुंब आहे, त्यांनाही उद्या काय अपघात झाला तर आम्हालाही त्यांची चिंता आहे. म्हणून एकदा या क्वालिटी कंट्रोलचा विषय संपून जाईल तर सगळेजण आम्ही एकाच गाडीत जाऊ ना, तिथे जिल्ह्याचे नागरिक म्हणून जाऊ. मी गाडी पाठवतो, चला हे दोन तीन गाड्या एकाच रस्त्यावर मोठी छोटी मिनी बस मिनी बस भरतो, मिनी बस मागवतो, सगळे एका मिनी बस मध्ये बसून जाऊ, त्याच्यातून काय हरकत नाही. शेवटी जिल्ह्याचा तो जो काय रस्ता बनतोय तो काय भारतीय जनता पक्षाचा रस्ता नाहीये, तो नागरिकांसाठी आहे. त्याच्यावर पक्षाचा झेंडा लागता कामा नये. करूळ घाटाच्या माध्यमातून प्रत्येकजण त्याच्यावर प्रवास करणार आहे भविष्यामध्ये जाऊन, आहे की नाही? तसा तो विषय प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने त्याचा लाभ भविष्यामध्ये घ्यावा.
तर दोन्ही लाईन चालू होतात का?
नाही, एक लाईन बोललो ना तुम्हाला पहिला, आता एक लाईन सुरू होणार, दुसऱ्या लाईनचं काम सुरू आहे, प्रायोरिटी बेसिसवर ते पण होईल, जास्त थांबायला लागणार नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या पावसाळ्याच्या अगोदर तो विषय त्यांच्या मानेवर बसून मी संपूर्ण करून संपवणार
हां.
तर साहेब, एका लेनवरून दोन्ही बाजूने वाहतूक येणार की कसं काय?
आहे. नाही, वन लेन खालतून वरती.
खालून वरच.
मी प-, या फायनल रस्ता चालू होण्याच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रेस घ्यायला सांगेन या करूळ रस-, रस्त्या संदर्भात. मग फायनल तुम्हाला इन्स्ट्रक्शन जिल्हाधिकारी त्यांच्या तोंडाने देतील. म्हणजे चा-, उद्या चालू होणार असेल तर त्यांची प्रेस आज होईल.
तेच नेमकी तारीख आपल्याला.
हो, ते बरोबर देणार. माझा महत्त्वाचा विषय होता का क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आलेला आहे, त्या काही मुद्दे तुमच्यासमोर मांडलेले आहेत, ते मुद्दे आता मी कलेक्टरांना सांगून त्यांच्याकडून त्या गोष्टी सुधार करून घेणार आणि रस्ता ती वन लेन चालू करून घेणार. ठीक आहे, दुसरा काय प्रश्न?
हां, मत्स्य व्यवसायासाठी तुम्ही फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने कार्य करता, चांगल्या इनिशिएटिव्ह तुम्ही घेतलेली आहे.
मी सुरुवात केली
पण त्याच संदर्भात बंदरसुद्धा विभाग आपल्याकडे आहे, तर छोटी छोटी बंदरं विकसित करून जलवाहतूक होण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू होणार का?
नाही, म्हणजे तसे प्रस्ताव मी सिंधुदुर्गाची तशी बैठक बोलवलेली होती, आज रत्नागिरीच्या बैठकीसाठी जातोय. जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून जेणेकरून लोकांना, आता बघा कोकण रेल्वे सुरू झाली, आपल्याला किती सोय झाली, एन सिक्स्टी सिक्स हायवे आला, त्याच्याने आपल्याला किती सोय झाली. तसंच माझी इच्छा आहे की एक दिवस लोकांनी जलवाहतुकीच्या निमित्ताने ग-, मुंबईवरून यावं, गावी यावं, हा माझा प्रयत्न आहे. त्या दृष्टिकोनातून मी माझे प्रस्ताव मागितलेला आहे, योग्य वेळी त्याच्याबद्दल निर्णय घेतला जाईल आणि जाहीर केलं जाईल. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
as per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.